आज भाऊबीज म्हणजे यमद्वितीया आहे. कार्तिक शुद्ध द्वितीयेला आपण यमद्वितीया म्हणून ओळखतो. हा दिवस भाऊबीज या नावाने जरी प्रसिद्ध असला तरी या दिवसाचं एक विशिष्ट महत्त्व आहे. प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला अपमृत्यू येऊ नये, यमराजाच्या पाशातून त्याची मुक्ती व्हावी यासाठी आपल्याला यमदीपदान आजच्या दिवशी करायचं आहे. संध्याकाळी आपल्याला यमदीपदान करायचं आहे. खूप महत्त्वाचं हे यमदीपदान आहे, नक्की करा. बघा, आपण धनत्रयोदशीच्या दिवशी सुद्धा यमदीपदान केलं होतं. त्या दिवशी आपण यमदेवाला दिवा लावून आपण प्रार्थना केली होती की हे देवा, माझ्या कुटुंबावर कोणावरही अपमृत्यू येऊ नको देऊ, तर अशी आपण प्रार्थना केली होती. तर त्याचप्रमाणे आज भाऊबीजेच्या दिवशी सुद्धा आपल्याला यमदीपदान करायचं आहे. आणि आपल्याला आजच्या दिवशी यमदीपदान केल्यामुळे आपले जे भाऊ आहेत, त्यानंतर जे माहेरचे लोक आहे, तर त्यांच्यावर कधीही अपमृत्यू येत नाही. तर त्यामुळे असा हा महत्त्वाचा उपाय नक्की करा. आपल्या घरच्यांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सगळ्यात पहिले बघा, भाऊबीजेला औक्षण कसं करायचं आहे, बहिणीने भावाला कुठली महत्त्वाची वस्तू द्यायची आहे, भावानेही काय एक महत्त्वाची वस्तू द्यायची आहे, ही सगळी माहिती देणारा व्हिडिओ मी कालच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नक्की बघा. आणि आता बघा, यमदीपदान म्हणजे काय. जसं आपण धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी यमदीपदान केलं होतं, अगदी सेम त्याच प्रकारे आपल्याला आज सुद्धा यमदीपदान करायचं आहे. सगळ्यात पहिले मला कमेंट येतील की ताई आम्ही माहेरी आलेलो आहे तर केलं तर चालेल का? हो, स्त्रिया माहेरीसुद्धा करू शकतात, सासरीसुद्धा करू शकतात. मी बघा स्क्रीनवर तुम्हाला फोटो पण शेअर करते आहे. आपल्या घरातील व्यक्तींवर अपमृत्यू म्हणजे अचानकपणे येणारे मृत्यू, जसं की शॉक लागून मरणं, ॲक्सिडेंटमध्ये मरणं, हे असे जे मृत्यू असतात जे अनपेक्षित असतात ते येऊ नये यासाठी आपल्याला हे यमदीपदान करायचं असतं. यमदीपदान केल्यामुळे खूप त्याचा फायदा होतो. आपल्या आयुष्यातले दुःख संकट जे आहे ते टळले जातात. कारण आपल्याला माहिती आहे, एखाद्या घरातल्या व्यक्तीचा अनपेक्षित मृत्यू झाल्यावर पूर्ण त्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळतो आणि सगळं काही नष्ट होतं. तर त्यामुळे असं होऊ नये म्हणून आजच्या महत्त्वाच्या यमद्वितीयेच्या दिवशी, भाऊबीजेच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हे यमदीपदान करायचं आहे. अतिशय सोपं आहे. जसं धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी केलं होतं तसंच तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा आहे. दोन वात एकत्र करून एक अशी वात होईल आणि त्यामध्ये तुम्ही शक्यतो तिळाचं तेल टाका. तिळाचं तेल तुम्ही टाकू शकतात किंवा मग तुम्ही दे, जे देवांना वापरता तेही टाकू शकतात. तुम्हाला कणकेचा दिवा, गव्हाच्या पिठाचा दिवा, त्यामध्ये मीठ टाकायचं नाहीये, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या दिव्यासोबत बाजूला दोन मुटके, मी तुम्हाला स्क्रीनवर पण त्याचा फोटो शेअर करते. आणि हा दिवा तुम्हाला घराच्या दक्षिणेला किंवा तुम्ही बघा मुख्य दरवाजाच्या बाहेर पण दक्षिण दिशेला वात पाहिजे दिव्याची. तुम्ही कुठेही लावला, मुख्य दरवाजाच्या बाहेर लावा किंवा दक्षिणेकडे लावा, पण दिव्याची वात ही दक्षिणेलाच आली पाहिजे, ठीक आहे. आणि दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. दिवा डायरेक्ट फरशीवर ठेवू नका. तुम्हाला बघा दिव्याच्या खाली फुलांच्या पाकळ्या किंवा विड्याचं पान किंवा अक्षता ठेवायचं आहे, त्याच्यावर दिवा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला अक्षतां ते अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. आणि मग यमदेवांना आपल्याला पण दक्षिणेकडे तोंड करून प्रार्थना करायची आहे. कुठला मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र पण मी तुम्हाला स्क्रीनवर देते. हा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही अगदी सोपं तुम्ही यमराजांना प्रार्थना करा की हे यमदेवता, माझ्या कुटुंबावर कधीही अपमृत्यूची वेळ कोणावरही येऊ नको देऊ. तुम्ही अगदी तुमच्या शब्दामध्ये, अगदी संस्कृतमध्ये स्तोत्र मंत्र म्हटले गेले पाहिजे असं काही नाही आहे. तुमच्या मनामध्ये जे मनापासून आहे ते तुम्ही प्रार्थना करू शकतात. तर अपमृत्यू निवारणार्थ या दिवशी आपल्याला यमाला दीपदान करायचं आहे. तर यालाच आपण यमदीपदान असं म्हणत असतो. सांगितल्याप्रमाणे मंत्रसुद्धा म्हणा, सांगितल्याप्रमाणे भावाचं औक्षण करा. नारळ आणि करगोटा आपल्याला भावाला द्यायचा आहे. तर असा हा भाऊबीजेचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर सगळ्यांना परत एकदा भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.